नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काल जी काय मी शॉपिंग केली होती, म्हणजे घरासाठी पडदे वगैरे आणले होते, तर ते आज डेकोरेट करायचं होतं घर. तर बघूया आता कसे वाटतात पडदे. डिझाईन तर मला खूप आवडली पडद्यांची सर्व. तर आता डेकोरेट करूया घर, कारण का आता वाजलेत साडेपाच, त्यामुळे छान दिसेल, वातावरण पण मस्त झालं होतं बाहेर. तर नक्की मी दाखवलं आहे त्या व्लॉगमध्ये मी काय काय शॉपिंग केली ती. तर आजचा व्लॉग हा स्पेशल असणार आहे, का तर माझ्या बऱ्याच इच्छा बोलतात ना, अपेक्षा माणसाच्या कधीच संपत नाही, पण हा इच्छा होते, स्वप्न होतं एखादं, असं बोलतं लहान खूप स्वप्न स्वप्न आहेत माझी. तर ते ब बरेच दिवस झाले पडदे घ्यायचे होते, घराला डेकोरेट करायचं होतं. तर बघू शकता पडदे वगैरे लावल्यानंतर घर कसं दिसतंय ते. तर खरंच लय भारी वाटते, कारण का बरेच दिवसांनी म्हणजे बरेच वर्षांनी मी घराला पडदे वगैरे लावलेत आणि फर्स्ट टाईम घरात पडदे लावलेले आहेत, त्यामुळे मी खूप खुश आहे. मला घर डेकोरेट करायला खूप आवडतं. तर कसे वाटले पडदे वगैरे नक्की सांगा. आणि ही डिझाईन रूममधली वेगळी आहे, कलर एकच आहे, पण रूममधले पडदे लावलेत ना त्यांची डिझाईन थोडी म्हणजे चेंज आहे आणि हॉलमधले चेंज आहे डिझाईन. तर कशी वाटली डिझाईन नक्की सांगा. ही रूममधली आहे पडद्यांची डिझाईन आणि ही हॉलमधली, तर दोघांत थोडा फरक आहे. तर दोन्ही पण डिझाईन मस्त आहेत एकदम. बरेच दिवस झाले फ्रीजचा कवर चेंज केला नव्हता, तर कवर माझ्याकडे होता, मी ऑनलाईन मागवला होता. तर ते बरेच दिवस झाले, दोन वर्ष झाले यूज करत होती मी ते, तर मग ते खूप खराब झालं. आणि त्याच्यानंतर आता दोन महिने झाले असतील, मग मी टॉवेल अंतरला होता. घ्यायची कवर घेतली तर चांगलीच घ्यायची. ऑनलाईन मी बघितलं होते, आता डिस्काउंट वगैरे चालू आहे मिशोला, तर म्हणलं नको दुकानातूनच घेऊ पडदे घेतानाच. आणि इकडे खिडकी आहे किचनची, तर त्याच्यासाठी सुद्धा मी एक पडदा घेतला आहे, तर ते वेगळा घेतला आहे. तर आता चेंज करूया कवर आपल्या फ्रीजची. तर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात, काहीतरी प्रॉब्लेम असते, त्यामुळे त्या गोष्टी आपल्या राहतात घ्यायच्या. तर बघू शकता ही कवर मी घेतली दुकानातून, खरंच खूप छान आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि कलर चॉकलेटीच घेतला आहे, कारण का चॉकलेटी कलरचा फ्रीज आहे, त्यामुळे चॉकलेटी कलरच घेतला. आणि बरंच चॉकलेटी कलर हा फेमसच आहे, म्हणजे घरात बहुतेक भांडी व भांडी म्हणजे अशी डिझाईन वगैरे सर्व आहेत ना, कपडे वगैरे काय असं असलं ना तर जास्तीत जास्त चॉकलेटी कलरच घरात जास्त आहे. पण मला आवडतं चॉकलेटी कलर. तर कशी वाटली कवर फ्रीजची नक्की कमेंटमध्ये सांगा. खरंच खूप क्वालिटी एक नंबर आहे. तर इकडे एक खिडकीला पडदा लावायचा आहे, किचनमधली खिडकी आहे, तर भिंत पाझरत असल्यामुळे खरंच खूप मात्र झालं आहे. आणि घराला काय अजून एवढे वर्ष पण झालेले नाहीत, पाच वर्ष झालेत, पण भिंत भिंत खूपच खराब झाले. तर तिथं हा रेग्युलर मी पडदा पडदा घेतला, कारण का भिंत पूर्ण खराब झाले आणि ते खराबच होणार पडदा परत. तर आता टायमिंग झाले सहा वाजले दिवाबत्तीचं. दिवाबत्ती वगैरे केलं, बाकीची कामं होती, चहाची भांडी वगैरे ती पण धुवायची होती, मग ती पण आवरून घेतलं, पसारा आवरून घेतला. तर फायनली आता आपण लुक बघूया कसं मी डेकोरेट केले घर. तर इकडं किचन कट्टा काय आपला रेग्युलर स्वच्छच असतं, कारण का तो स्वच्छ तर आपण स्वच्छ असंच ते माझं. तर तिकडं म्हणजे किचन क कट्टा झाले क्लीन, त्याच्यानंतर फ्रीजचं कवर पण आता छान वाटते मला, खरंच खूप भारी वाटते. आणि त्याच्यानंतर आता एंट्री करूया आपण हॉलमध्ये. तर रूममध्ये पडदे बघू शकता, खरंच खूप भारी वाटते पडदे लावल्यानंतर घर. फर्स्ट टाईम मी लावलेत घरात पडदे. आणि त्याच्यानंतर आता हॉलमध्ये जाऊया. तर नक्की हा ब्लॉग सांगा तुम्हाला कसा वाटला, आणि ताईंनो तुम्हाला पण आवडतं की नाही घर डेकोरेट करायला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि टिपॉयचं पण कवर खरंच खूप छान दिलं आणि किंमत म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे आपल्या बजेटनुसार किमती होत्या, सर्व आम्ही घेतलं ते. तर इथं हा वायफाय घेतलेला, त्याची अजून सेटिंग करायची आहे, कारण का लहान मुलं आहेत त्यामुळे सारखे हात वगैरे लावतात, त्यामुळे ह्या वायफायची सुद्धा सेटिंगवरती करायची आहे. तर ते ग्लास आणायचं आहे काचेचं, त्याच्यानंतर मग त्याची सेटिंग करायची. फ फिश टँकचा कवरसुद्धा मात्र म्हणजे खराब झालेला आहे, तो पण चेंज करायचा आहे, पाणी चेंज करायचं आहे. तर बरेचशी अशी कामं असतात, डेकोरेट करा जेवढं कराल तेवढं कमी. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.